ह्या दिराच्या अंगात किती गोम आहे म्हणायचं. भांडणं लावायसाठी दोन सायकल्या कोण आणल का? पाच लेकरं आहेत आपल्या घरात, मोपून पाच सायकली आणायच्या. हा, त्या पोराच्या हातात एक जण सकट सायकल दिना. सकाळपासून मी मजा बघते या. मी म्हणते आता बोलावी परत बोलावं, ह्यासनी काय अक्कलाच नाही त्या मनाच्या. हा, बायकोनं फुलवलं असेल, दुसरं काय नाही बघा. ही इतक्या दिवस का कशाचं का कुष्टाक नाही, सायकलीचं नाही, काय नाही. मी दररोज म्हणतो ती मनी करा मनी करा, तर केलं नाही. तर मग आता सायकलीला पैसा आला कुठनं? आ थोडं आहे का? अजून मी विचारलं कितीच आहे, तुला काय करायचं या, हा तुला का ज्ञान दे नाही अशी म्हणते ती. कारण मी काय घरातला हिस्सा नाही ना, तीच आहे ती सगळी मालक ह्या घराची, म्हणून मला कशी सांगतील आहे का नाही. मी आपला चाकरीची गडी म्हणली म्हणे, कर काम खा भाकर, एवढंच मला येतंय. आणि मी काय बोलले की म्हणते ती हा मालकीन व्हायला बघती, म्हणजे ही मालक आहे ती आहे ती मालकीन आहे, तर माझा काय उपयोग आहे का नाही. मी चाकरीगत गाड्या कसं काम करायचं, आणि मी थोडं बोलले की ह्यासनी किरायला लागतंय. हा लगेचच दीर म्हणतो तुला का ज्ञान देणार आहे, तो का तुझ्या आईबापाकडून पैसे आणून दिले आता का? नाही तर माझ्या आईबापाकडून पैसे आणून दिले, पण तुम्ही दुजा भाव कशाला करायचा? मी म्हणते हा का बरं केला तुझा भाव, सायकली जाणार नाही का पेटवायचं नाही त्या घरी आणून. हा आणि मी म्हणलं कशाला 2000, तुला का करायचंय, मी लेकरासनी खेळाय आणली त्या. आणि आल्या आल्या दिदीच्या आणि मोनीच्या हातात सायकल दिली का? ही ती काय कुठे जायची? हा बारकी सायकल आणायच्या, दोन बारक्या आणि ती मोनीसारखी एक सायकल आहे ती गुडीला आणायच्या, पाच सायकल येत होत्या की. हा असं जाऊन जाऊन किती पैसे जायचे ते, 2-2.5 हजार रुपये गेलं असतं. हा म्हणते ते 10,000 गेलं 5,000, काय माणसं नुसतं, माणसं काय म्हणते ती की ज्यादा सांगते ती पण कमी सांगत नाही ती. हा जरा खरं बोलायचं यांच्याकडे वळणच नाही ती थोडी. आणि मी काय बोलली, हा ही खोटं बोलती. हा किती सायकल येऊन येऊन 2, 2.5, 3 हजार पर्यंत सायकली आली असतील, 5,000 रुपये गेले ते, 7,000 रुपये गेले ते, एवढं जातंय का? कारण दुसऱ्याच सायकली आणायची नाही ते ना, म्हणून पैसा वाढवायचा आहे, दुसरा काय आहे का नाही, एवढंच आहे. आणि मी बोलाय गेलं की राग अजून येतो या. हा मी म्हणते ह्यांची मावशी आली या, पूनमची आजी आली, कुठे ह्यांच्या नादी लागायचं? हा पै पाहुण्यात कशाला भांडणं करायची, तर उगा ही माणसं मुदामूनच करते ती, का करायचं, लय येड्यावून करते ती, लय म्हणजे लय. मला तर नुसता वैताग आला या, मला तर काय म्हणजे नेमकं काहीच कळना. हा का बरं मुदामून करते ती का नाही मलाच कळना. हा ह्यासनी काय वाटतं या, आपण शान आणि ही इडी. पाच सायकल्या कशाला पेटवाय आणल्या त्या का, काय पेटवायच्या त्या का पाच सायकली? हा दोन पुरी खेळायला, आणि ती काय वाऱ्या सोडायच्या ती का? हा बसते की कवा बसायची? आले आल्या तर मोठ्या लेकरांच्या हातात सायकली देताय, मोठी परत बारक्याला बसून देते का? हा ह्यासनी थोडी तरी बुद्धी पाहिजे की.
हा, मी आपली कापडं धुतीये, पोरासनी आंघोळ्या घालतीये, तरी ही चालूच आहे. आणि मी थोडं बोलली की कशाचं काम करते ग बस, अशी करते ती. म्हणजे ही मालकं झाली ती. हा, मला काय मस्त चाकरीचा गडी ठेवलाय आणि मी काम करायलाच मोकळे आहे का नाही? निस्ता निस्ता वैताग आणला ह्या माणसाने. कशाला पैसा घालवायचा? हा, आता पेरणी आले ते, त्या ट्रॅक्टरचं भाडं आहे, लोटरायचं आहे, पेरायचं आहे, त्याला थोडा पैसा जाईल का? हा, मनी घ्या म्हणाल तेव्हा म्हणलं पैसा लय गेला, आता पैसा नाही घरात. मग सायकलीला आला कुठनं पैसा? हा, कुठनं आणला तुम्ही पैसा? भाऊजी, थोडं तरी तुम्हाला जनायची नाही, मनाची तर थोडी पाहिजे होती अहो. आणि मी बोलल्यावर तुम्हाला राग येतोय अजून. हा, का बरं मुद्दामून करताय तुम्ही? मनी घेतलं नाही तुम्हाला आणि तुम्ही सायकली घेताया. मग सायकलीला पेटवाय आणल्या का? आणल्या तर आणल्या, दोन सायकली आणल्या, पाच सायकली आणायच्या मग. हा, पाच लेकरं आहे आपल्या घरात. पोरी काय म्हणते त्या, हा तुम्हाला नाही, आम्हाला आणले त्या पप्पानं. मोनाला, मोना तशीच म्हणती, दिदा तशीच म्हणती. हा, मग कुणाचं लेकर, बारक्या लेकरांनी काय केलंय? जाऊन जाऊन किती गेलं असतं? 2,500-3,000 रुपये गेलं असतं. हा, आधीच भांडणं कराय तुम्ही घेऊन आलाय आणि मला म्हणते ती अजून तू भांडणं लावतीय. हा, आणि अजून कैवाडी म्हणती, हा सायकल पूजू काय हो? नाही म्हणलं, हळदी कुंकू लाव बाय, उदबत्ती ही लावून देवाऱ्या पूज म्हणलं. हा, आमची कैवाडी तिनंच फुलवलं, दुसरं कोणी सगळं फुलवलं नाही. मी आपली गप बसते, पण हिनं पूर्णपणे फुलवलेलं आहे. अरे हिला वाटत होतं ह्या त्या सोन्याची सायकल घेऊन भाऊजी फिरत होतं, स्वतः फिरत होती. मग लेकरं म्हणायची मला सायकल नाही मामा, मला सायकल नाही. मग हिनं शिकवलं असेल, दिदा पप्पाला सांग सायकल आणाय, पप्पा आणतोय. हिनं शिकवल्याशिवाय लेकरं बोलते ती का? हा, हिनं सांगितलं असेल, सांग पप्पाला, म्हणजे पप्पा तुझा ऐकतोय. आणि पप्पा ऐकतोय पोरांचं, पप्पा शब्दही मोडत नाही, ठरलेलंच आहे की. स्वतःला खेळायला पाहिजे, नवऱ्याला खेळायला पाहिजे. हा, मला येत नाही सायकल, मला मस्त येत होती, पण मला भ्या वाटतंय. आणि मी सायकल बसाय, हा लोकाय सायकल आहे, वजन लय आहे तुझं, बसू नको, लोकाय सायकल आहे. हा, माझं एवढं वजन आहे का? 90 100 क्विंटलचे आहे का मी? हा, लय वजन आहे तुझं. किती वजन असून असून किती असेल? 60 किलो असेल का? लय नाही वजन, मला माहिती. हा, मी आपली गप बसते तर ही मुदामूनच करते ती. नाही तुझं लय वजन आहे, तू लोकाय सायकल मोडून टाकशील. आणि तुमच्या बायकोचं वजन नाही आहे. असेल तिथं 15-20 किलो आहे ना तुमच्या बायकोचं वजन. आणि मी सायकलीवर बसायचं म्हणले की मॉडेल म्हणते ती. हा, आणि आणले ते आणले, त्या बारक्या सायकली आणले ते. ही बरोबर आहे, सायकल या दोघीसनी हीच पाहिजे होत्या. मग आणायचं आहे तिघासनी सायकली आणायच्या ना. हा, ती मोठी आहे ती दिदीला झाली, बारकी आहे ती मोनाला झाली. मग त्याच्या पेक्षा बारक्या सकट सायकल आहे त्या मस्त. मी लग्नाच्या आधीपासून ती सायकल निघले ते माहिती आहे का? मस्त आम्ही तिथं शेजारच्यात सायकल बारकी होती, बारकी लेकरं खेळवायची मी. हा, मला वाटतं असं आपल्या बी लेकरासनी. पोराच्या हातात तर सायकलच दे नाही ती. भाऊजी काय म्हणते रे, खेळतोय परत पोरग सायकल, खेळतोय परत पोरग सायकल. कवा खेळायचं? म्हातारपणी खेळायचं हो? हा, मी शिकवतो. कवा शिकवायचा? ही पोरांनी सायकल मोडून टाकली हो, तोडून टाकली हो. पोरांनी कुठली वस्तू आणली आणि चांगली ठेवली अशी कवाच झाली नाही. तरी पोरांचा काय म्हणते ती, ही लाडच पुरवते ती. आई बापच आहे ती हो तशी. हा, पैसा मोडायचा आणि त्यासनी करायचं, पैसा साठवून ठेवायचं, थोडी सकट बुद्धी नाही त्यांची. आता आपल्याकडे पैसा आहे, साठवून ठेवा, पुढच्या बारीची उपयोगी येईल आपल्याला. हा, असं थोडंसं का नवरा बायकोच्या त्यांना मनात नाही. मनी करा म्हणलं की मनी नाही म्हणती. हा, तुला मनीने काय करायचंय म्हणती मला. नाही काय करायचं बाया, तुझ्या गळ्यात आहे, तुला बाद झालं आपलं. तुला तेवढंच वाटतं माझ्या गळ्यात असावं, लोकांच्या गळ्यात नसावं. तुला पहिल्यापासून वाटलेलंच आहे की ठरलेलंच. मी आपली म्हणती गप बसा गप बसा, पण ह्यांच्या कुठं नादी लागू, ही मुद्दा म्हणूनच करते ती या. हा, मी आपली शांत बसती या. पै पाहुणे आले ती का अजून मला सगळी नावं ठेवते ठेवते, ती आजी बी नावं ठेवील. हा, हिच्याच अंगात गोमाई म्हणेल कशाला. अजून तर काय म्हणली नाही बरं का बिचारी, आपल्यापाशी आहे का, मस्त बाहेर जाऊन बसले रे आमच्या आत्या ही गप्पा मारत. मी म्हणते आपलं कुठे ह्यांच्या नादी लागायचं म्हणून गप बसले. तरी आजी म्हणते बरं का, अरे कशाला जावाय बापू, दोन सायकल आणल्या, पाच आणायच्या. हा, या बारक्यांनी कुठं जायचं, आणा येईल परत, खेळवते ती ही अशी करते ती. हा, मला काय वाटतं, आणलं तर पाचीला बी आणलं पाहिजे, नाहीतर त्याच्या नादी लागायच नको आपण. हा, काय आणायचे रडवायची लेकरं गरज आहे का? हा, उगाच रडवत बसायचं, ह्यानं त्याचं थोबाड बघायचं, त्यानं ह्याचं थोबाड बघायचं, तवरही बारकी लेकरं रडते ती. हा, आणून मगा उतरत नव्हती, उतर बाय उतर बाय. हं? बाप करून दिदीला मुनीला बसवली. दिदीन मुनीच काय मायाच्या त्या ही तिघाने काय केलंय? हा, नाही या तिघी, मग ही तिघी चौघं खेळतेली. मग पोरा सायकल पोराला घेऊन यायची ना, ही पोरींची सायकल आहे. अजून काय म्हणते ते, पोरींची सायकल आहे. हा, मग पोराला सायकल घेऊन यायची. जाऊन जाऊन किती गेलं असतं, 500-600 रुपये गेलं असतं. पण पैसा घालवाय नको, दोन पोरीसनीच करायचं, दुसरं कोणाला काय करायचं नाही. हा, मी म्हणते कुठं यांच्या नादी लागायचं, मुद्दा म्हणून करते ना. हा, आणि भाऊजी म्हणजे तुला बघवत नाही. आवा भाऊजी मला बघवायचं, तुम्ही पाच सायकली आणायच्या, पेटवाय दोन घरी घरी कशाला घेऊन आला हो? हा.